नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली असल्याची घोषणा केली आहे. मात्र ही घोषणा फसवी असल्याचं खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितलं. प्रत्येक टमाटर $550 इतका चार्ज होणार आहे आणि 40% निर्यात शुल्क आहे. यामुळे कांद्याचा भाव इतर देशांपेक्षा हा जास्त राहील. भारतामध्ये कांदा खर्च पाहता 65 ते 70 रुपये किलो राहील. त्यामुळे इतर देशातील व्यापारी हा कांदा घेणार नाही. यामुळे केंद्र सरकारची ही गोष्ट फसवी असल्याची टीका डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे.
कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली आहे, आपणही सगळेजण जाणता. प्रत्येक मेट्रिक टनवर $550 हा अधि चार्ज आहे आणि 40% निर्यात शुल्क आहे. हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो, म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः 35 रुपयाला उपलब्ध होईल, श्रीलंकेचा कांदा हा 50-55 रुपयाला उपलब्ध होईल, पाकिस्तानचा कांदा हा 60 रुपयाला उपलब्ध होईल. परंतु या पद्धतीचं $550चं शुल्क, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जमा होऊन त्याची किंमत ही साधारणतः 65 ते 70 रुपये होईल. स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल. त्यामुळे ही जी निर्यात बंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगतंय ही शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धूळफेक आहे.